विनंती करतो आपण थोडीशी घाई करा. चला प्रेम, थोडस पहिलाच बॉल अगदी जर आपण पाहिला अकूर टप्प्याचा फाईन लेग मध्ये चेंडूला पाठवलंय, चेंडू चाललाय सुसाट वेगात अगदी सीमारेषा पार. येतोय चौकार. पहिल्याच बॉलवर चौकार मात्र नक्कीच पाहायला मिळतोय. आजची सुरुवात चांगली झाली आहे आणि असं म्हटलं जातं तुमची सुरुवात तुझ्या सुरुवातीवर तुझा शेवट अवलंबून असतो. सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि आज की शाम किसके नाम, आज की शाम किसके नाम होणार, ही ट्रॉफी कुठे जाणार हे मात्र नक्कीच प्रश्नचिन्ह सर्वांना मात्र नक्कीच पडला. यावेळेचा बॉल जर आपण पाहिला तर ऑन साईडला चेंडू खेळलाय, एक सिंगल मात्र नक्कीच त्या ठिकाणी घेतली जाते. दुसऱ्या धाब्यासाठी कॉल केला आणि दोन धावा त्या ठिकाणी मात्र नक्कीच पळून पूर्ण केला जात आहे. सहा बॉलची मॅच आहे. ओमसाई प्रथमेश आपणास विनंती असणार आहे, मॅच पहिला डाव झाल्या झाल्या तुम्ही लगेच मैदानात या प्लीज. Thank you. फायनलची लढत, ग्रँड फिनाल आहे. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण चुनाभट्टी या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन नियोजन जर आपण पाहिलं तर भगवा चषक ही संपूर्ण स्पर्धा, या संपूर्ण स्पर्धेचे आयोजक योगेश सुतार साहेब आणि त्याचबरोबरीने सौ नीता सकपाळ मॅडम यांच्या माध्यमातून मात्र नक्कीच ही संपूर्ण स्पर्धा. बॉल चाललाय सीमारेषेच्या पलीकडे, येतोय चौकार. चौकार मैदानाच्या आतमध्ये आला आणि चार धावांनी धावफलक पुढे सरसावलं जात आहे. धावसंख्येत वाढ होतीये. धावसंख्या जर आपण पाहिली तर दहा धावा अगदी आपल्याला धावफलकावर पाहायला मिळतील. Ten runs to on board, दहा धावा धावफलकावर आहेत. आणि हर्षद हर्षद या गोलंदाजाचा कौतुक करावा. चला तुम्ही मैदानाच्या बाहेर या प्लीज. सर संघाला पॅनलाइज करायचंय. एका ओव्हरमध्ये तुम्ही पाणी घेऊन जाऊ शकत नाहीये. या वेळेचा बॉल जर आपण पाहिला तर आणखीन एक चेंडू अवांतर पाहायला मिळतोय. एक्स्ट्रा मध्ये मात्र नक्कीच धावसंख्येत ऍड होतीये. अकरा धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. शुभम थोडीशी खराब गोलंदाजी पाहायला मिळते. महत्वपूर्ण मॅच फायनल आहे. यावेळी आणखीन एकदा चेंडूला पाठवलाय, परंतु त्या ठिकाणी काय आहे?
पंचांचा निर्णय ना बाकी आहे. फलंदाज असणार आहे बाद, विकेट सोबत खेळाडू बाद होत आहेत, फलंदाज बाद होतील आणि प्रेमला जावं लागते माघारी. विकेटचं पतन दहा धावा आपल्या संघासाठी केल्या. अकरा धावा धावफलकावर असताना मात्र नक्कीच माघारी परतले. तर शेवटचे काही चेंडू बाकी असणार आहेत. पाहूयात पुन्हा एकदा, शेवटचे दोन चेंडू बाकी असणार आहेत. पाहूयात प्रश प्रथमेश या खेळाडूकडे ताकद आहे, क्षमता आहे आणि त्यासाठी प्रथमेशला देखील आपण ओळखतो. यावेळी वा वा काय फटका आहे, अगदी सफल झाले. ऑन साइडला स्क्वेअर लेग रिजन मध्ये प्रथमेशच्या बॅट मधून बॉलला पाठवलंय सीमा रेषेच्या पलीकडे, येतोय षटकार. अगदी धावसंख्येचा डोंगर एकाच ओव्हर मध्ये जर आपण पाहिलं ना आतापर्यंत सतरा धावा या धावफलकावर लगावल्या जात आहेत. मणिजी यांचं देखील कौतुक करेल, कारण या संपूर्ण स्पर्धेसाठी आमच्यासोबत स्कोररच्या भूमिकेमध्ये जोडले. मनपूर्वक हार्दिक असे आभार मानेल योगेजी सुतार साहेब आणि सौ नीता सकपाळ मॅडम यांच्या वतीने. Thank you very much. त्याचबरोबरीने सौ नीता मॅडम यांच्या सर्व महिला कार्यकारिणी सदस्या याही या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक असे आभार मानेल. या संपूर्ण स्पर्धेच्या माध्यमातून आपणही या ठिकाणी आलात. यावेळी जर आपण पाहिलं तर विकेटचे फक्त पतन, खेळाडू बाद होत आहेत. दोन धावा झाल्यात आणि दोन धावांनी धावफलक पुढे सरसावले जात आहे. धावसंख्येत वाढ होते, एकोणीस धावा झाल्यात आणि वीस धावांचं लक्ष हे जिंकण्यासाठी असणार आहे. एकोणीस धावा झाल्यात आणि वीस धावांचं लक्ष हे जिंकण्यासाठी असणार आहे. चला खेळाडूंनी लगेच मैदानात या.
चला सहा चेंडू आणि वीस धावांची गरज असणार आहे. प्रथमेश जो ज्या खेळाडूने आजच्या दिवसामध्ये खूप चांगली बॅटिंग केली, गोल गोलंदाजी केली, तो खेळाडू मात्र नक्कीच मैदानाच्या आतमध्ये बरसला. एक षटकार त्याने खेळला आणि त्याच्या जोडीला मात्र जर आपण पाहिलं तर शुभम आणि एका बाजूला जर आपण पाहिलं तर शुभम आणि सिद्धेश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी पाहायला मिळते. गोलंदाजीसाठी हर्षद मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. चला सहा चेंडू आणि वीस धावांची गरज. पहिलाच बॉल आपण जर पाहिला तर अवांतर पाहायला मिळतोय. अवांतर धावसंख्येत वाढ होते, समीकरण बदलतंय. सहा चेंडू आणि एकोणवीस धावांची गरज जिंकण्यासाठी. शुभमवर ज्या प्रकारचे हल्ले केले त्या प्रकारचे शुभमला हल्ले करणं खूप गरजेचं असणार आहे मैदानाच्या आतमध्ये. उलटा शुभम, शुभम, शुभम आणि शुभम. शुभमच्या बॅटमधून बॉल चाललाय सीमारेषेच्या पलीकडे, षटकार. ज्या शुभमने आजच्या दिवसात तेरा चेंडू मागे पन्नास धावा केल्या तो शुभम मैदानाच्या आतमध्ये आपल्याला बॅटिंगसाठी पाहायला मिळतोय. शुभमच्या बॅटमधून षटकार मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय.
यावेळी मात्र नक्कीच खोलवर टप्प्याचा बॉल ऑन साईडला खेळला, क्षेत्ररक्षक येत आहेत, एक धाव घेतले, दुसऱ्या धावेसाठी कॉल केला आणि दोन धावा त्या ठिकाणी अगदी सुखरूपरित्या पळून पूर्ण केल्या जात आहेत. दोन धावाने धावफलक पुढे सरसावले जाते. धावसंख्येत वाढ होते. शुभमच्या बॅटमधून दोन धावा आणि या धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या लगावली जाते ती नऊ धावा धावफलकावर. Nine runs to on board. अजूनही अकरा धावांची गरज जिंकण्यासाठी असणार आहे. शेवटचे चेंडू असणार आहे चार आणि बनवायच्या त्या अकरा धावा. अकरा धावा, चार चेंडू, चार चेंडू, अकरा धावा पुन्हा एकदा. यावेळी वाह वाह काय चेंडू आहे. You miss, I will be definitely hit. फलंदाज होत आहेत बाद, विकेटचं पतन, खेळ बाद. तीन चेंडू आणि अकरा धावांची गरज जिंकण्यासाठी असणार आहे. बॅट्समनचं नाव कळवायचं please. Batsman name please. Vishal. Thank you. Vishal मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. तीन चेंडू आणि अकरा धावांची गरज जिंकण्यासाठी असणार आहे. तीन चेंडू आणि अकरा धावा. तीन चेंडू आणि अकरा धावांची गरज असताना मोठा प्रहार तर खेळला, एक धाव घेतली, दुसऱ्या धावेसाठी कॉल केलाय आणि दुसरी धाव घेत असताना विशालला जावं लागते माघारी. विकेटचं पतन, खेळवात. बॅट्समनचं नाव कळवायचं प्लीज. न्यू बॅटर नेम सकाराम.
हो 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 मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न आणि तिथे फलंदाज होत आहेत बाद. विकेटचं पतन, खेळाडू बाद. आणि फायनल या संपूर्ण स्पर्धेवर भगवा चषक या माने, या विकास माने, विकास माने आपण माईकशी संपर्क साधा. आणि सामना विजय होतोय अर्थातच ओम साई सॅक्टा संघ. विजयी संघाचा हार्दिक हार्दिक असा अभिनंदन.